मंडळी, जगातील श्रीमंत व्यक्तींच्या यादीत भारतातील अनेक उद्योजकांची नावे आहेत, पण यातील अनेक उद्योजक हे जैन धर्मी आहेत. मात्र हे उद्योजकच नाही तर जैन धर्माचे सर्वच लोक श्रीमंत असतात. भारताच्या इन्कम टॅक्सच्या एकूण आकडेवारी सुमारे 24% इन्कम टॅक्स भरणारे हे लोक जैन धर्माचेच आहेत. पण त्यांच्याकडे एवढा पैसा कसा काय, याच विषयाची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh.com हा मराठी यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. मंडळी, भारतात पारसी आणि जैन ह्या दोन समुदायांच्या लोकांची संख्या फारच कमी आहे. जैन धर्मात कुणीही गरीब नसतं हे आपल्याला पाहायलाच मिळतं. आकडेवारीवर नजर टाकली असता भारतात जैन धर्मीय लोकांची संख्या फक्त 0.37% म्हणजे 50 लाखाच्या आसपास आहे, जी इतर समुदायांच्या तुलनेत खूपच कमी आहे. भारतातील सर्वात श्रीमंत जैन व्यावसायिकाबद्दल बोलायचं झाले तर gold industry, diamond industry, share market, airline industry, media industry, real estate sector अशा अनेक क्षेत्रात जैन समाजांची लॉबी आपल्याला पाहायला मिळते. गौतम अदानी, दिलीप संघवी, अश्विन सूर्यकांत दानी आणि मंगल प्रताप लोढा अशी अनेक नावे आहेत ज्यांचा या यादीत समावेश आहे. भारतात जैन धर्माचे लोक कदाचित खूप कमी असतील, परंतु जे आहेत ते जवळजवळ सर्वच श्रीमंत आहेत. कारण जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्ही कधीही एकही जैन गरीब पाहिला नसेल. जैन समुदायाचे लोक देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठे योगदान करतात, कारण हे लोक बहुतेक उद्योग व्यवसायात गुंतलेले असतात, ज्यामुळे सरकारला चांगला कर मिळतो. भारतातील या समुदायांची लोकसंख्या फक्त 0.37% आहे, परंतु हा समाज एकूण सरकारी कराच्या 25% कर भरण्यास योगदान देतो. जैन धर्म, ज्याला श्रमण धर्म असेही म्हणतात, हा भारतातील सर्वात जुन्या धार्मिक परंपरेपैकी एक आहे. तो 24 तीर्थकारांच्या शिकवणीवर आधारित आहे, ज्यापैकी भगवान महावीर 24वे आणि शेवटचे तीर्थकार होते. जैन धर्माचे सर्वच तत्व म्हणजे अहिंसा, कोणत्याही सजीवाला हानी न पोहोचवणे. जैन धर्मातील काही प्रमुख पंथ म्हणजे श्वेतांबर, दिगंबर आणि तेरपंथी. श्वेतांबर हा जैन धर्माचा सर्वात मोठा पंथ आहे. दिगंबर हा जैन धर्माचा दुसरा सर्वात मोठा पंथ आहे आणि तेरपंथी हा जैन धर्माचा एक छोटा पण एक महत्त्वाचा पंथ आहे. जैन समाजाचे लोक त्यांच्या समुदायाला खूप मदत करत असतात. ते एकमेकांचे पाय कधीच ओढत नाही. या समुदायाचे लोक बहुतेक व्यवसायामध्ये गुंतलेले असतात. ते नोकरीवर नाही तर व्यवसाय करण्यावर लक्ष केंद्रित करतात. तुम्ही सामान्यतः पाहिले असेल की जैन लोकांना बहुतेक व्यवसाय करायला आवडतो. व्यवसाय लहान असला तरी चालेल, पण ते नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करणं पसंत करतात. याशिवाय ते त्यांच्या मेहनतीने व्यवसाय वाढवतात. आपल्याकडचा पैसा ते वेगवेगळ्या व्यवसायामध्ये गुंतवतात. यामुळे जैन धर्मीय विविध व्यवसायाच्या माध्यमातून पैशाला पैसा जोडत राहतो. त्यांच्याबद्दल सर्वात खास गोष्ट म्हणजे ते लोक निरुपयोगी काम आणि बोलण्यात आपला वेळ वाया घालवत नाही. ते त्यांच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करतात. या समाजातील लोकांकडे कितीही पैसे असले तरी दाखवत नाही, तर ते त्या पैशाने श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतात. या लोकांना पैसे कसे गुंतवायचे, त्यांना व्यवसायातून दुसरा व्यवसाय कसा करायचा हे देखील माहीत आहे. हे लोक पैसे कमावण्यात आणि पैसे वाचवण्यात तज्ज्ञ असतात. त्यामुळे मंडळी, आपल्याला यावरून समजतं जैन समाज कसा श्रीमंत होत गेला आणि अजूनही तो मोठी प्रगती करतोय. आपणही यांच्यासारखी काही नियम पाळली तर आपण त्यांच्यासोबत येऊ शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि ह्या व्हिडिओविषयी आपल्या काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा.